हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण परिवर्तिनी एकादशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परिवर्तिनी एकादशी ही भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 11वी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत आपली बाजू बदलतात, म्हणून याला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. या दिवशी वामन अवताराची पूजा केली जाते आणि व्रत केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होऊन मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आपल्या निद्रेत बाजू बदलतात, म्हणूनच याला परिवर्तिनी एकादशी असेही म्हणतात. परिवर्तिनी एकादशीची कथा. फार पूर्वी सूर्यवंश राजा माधाना यांच्या राज्यावर अनावृष्टीचे संकट ओढावले. त्यावेळी त्याने अंगिरा ऋषींना यावर उपाय विचारला. त्या ऋषींच्या सांगण्यावरून राजाने मनोभावे पद्मा एकादशीचे व्रत श्रद्धापूर्वक केले. परिणामी पाऊस पडून दुष्काळाच्या संकटाचे निराकरण झाले. राजा आणि प्रजा सुखी झाली. असे परिवर्तिनी एकादशीचे महत्त्व आहे. हे व्रत करण्यासाठी व्रतकर्त्याने प्रातःकाळी शुचिर्भूत होऊन भगवान श्री विष्णूची यथासांग पूजा करावी. पूर्ण दिवसाचा उपवास करून रात्री नामसंकीर्तन करीत जागरण करावे. द्वादशीला इतर एकादशीप्रमाणे भोजन करून उपवास सोडावा. या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यास या एकादशीला विजया एकादशी असेही म्हणतात. या योगावर एकादशीचे व्रत केल्यास आपल्या सर्व मनोरथांची पूर्तता होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. या दिवशी एकादशीच्या मुहूर्तावर वामनाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुसऱ्या दिवशी अन्नदान करून या व्रताची पूर्तता केली जाते. विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. त्यामुळे जे नेमाने सर्व एकादशी करतात ते ही एकादशी देखील करतात. ज्यांना उपवास करणे शक्य नसते त्यांनी भगवान श्री विष्णूची पूजा करावी. तसेच साधा सात्विक आहार घ्यावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा अथवा विष्णू सहस्रनामाचे श्रवण पठण करावे. धार्मिक ग्रंथानुसार एका वर्षात एकूण 24 एकादशी असतात. त्यापैकी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. तिला जयंती एकादशी, जलजुजनी एकादशी आणि डोलग्यारस असेही म्हणतात. या एकादशीचे महत्त्व आणि कथा अर्जुनाला स्वतः भगवान श्रीकृष्णाने सांगितली होती. जे व्रत करतात त्यांनी ही कथा ऐकली पाहिजे, तरच त्यांना त्यांचा पूर्ण लाभ मिळतो. परिवर्तिनी एकादशीची कथा.
परिवर्तीनी एकादशीची कथा. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाकडून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व आणि कथा जाणून घ्यायची इच्छा व्यक्त केली. तेव्हा कृष्ण म्हणाला, हे पार्थ, या एकादशीची कथा ऐकून सर्व पापांचा नाश होतो आणि मनुष्य स्वर्गाचा हक्कदार बनतो. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू बाजू बदलतात, म्हणूनच तिला परिवर्तीनी एकादशी असेही म्हणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, त्रेतायुगात बली नावाचा एक राक्षसांचा राजा होता. तो खूप शूर, उदार आणि ब्राह्मणाची सेवा करणारा होता. एकदा त्याने देवराज इंद्राचे पद मिळवण्यासाठी एक महान यज्ञ आयोजित केला. त्यानंतर देवराज इंद्र भगवान विष्णूकडे गेले आणि मदत मागितली. त्यानंतर श्रीहरी वामन रूपात राजा बलींच्या यज्ञात गेले आणि दान म्हणून 3 पावले जमीन मागितली. राजा बली वामनाला दान देण्यास तयार झाला. 3 पावले जमीन दान करण्याचे वचन मिळाल्यावर वामनदेवाने आपले रूप खूप मोठे केले आणि संपूर्ण विश्वाचे मोजमाप फक्त 2 पावलांमध्ये केले. मग वामनदेवांनी राजा बलीला विचारले, हे राजा, मी आता माझे तिसरे पाऊल कुठे ठेवू? राजा बली म्हणाला, कृपया तुमचे तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. बालीचे औदार्य पाहून वामनदेव प्रसन्न झाले. वामनदेवांनी बालीच्या डोक्यावर पाय ठेवताच तो पाताळ लोकात पोहोचला आणि त्यांच्यासोबत पाताळ लोकात राहण्याचे वचन दिले. तेव्हापासून भादो शुक्ल पक्षातील परिवर्तीनी एकादशीला भगवान श्री विष्णूची एक मूर्ती राजा बलीच्या पालावर पाताळात आणि दुसरी क्षीरसागरातील शेषनागावर झोपते. या एकादशीला भगवान श्री विष्णू झोपताना कुशी बदलतात. परिवर्तीनी एकादशीला भगवान विष्णूसोबत वामनदेवांचीही पूजा केली जाते आणि चांदी, तांदूळ आणि दही दान केले जाते. या व्रतात रात्री जागे राहावे. जो व्यक्ती परिवर्तीनी एकादशीचे व्रत करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि स्वर्गात जातो. परिवर्तीनी एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत आणि या दिवशी तुळशीला जल अर्पण करण्यास मनाई आहे. यासोबतच या दिवशी भाताचे सेवन करू नये. असे केल्याने व्यक्ती पापांचा भागीदार होतो असे मानले जाते. परिवर्तीनी एकादशीला चुकूनही तामसिक भोजन करू नये. यासोबतच या विशेष दिवशी मांस आणि मद्य सेवन करण्यास मनाई आहे. यासोबतच एकादशीच्या दिवशी दान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि पैसा दान करावा.
परिवर्तिनी एकादशी व्रताच्या दिवशी भगवान विष्णूला पंचामृताने अभिषेक करून त्यांची पूजा करावी असे धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे. तसेच त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे आणि मिठाई अर्पण करावी. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी पिवळे चंदन, रोली, अक्षदा, फुले, तुळस, 5 फळे आणि दीपदीपाद्य इत्यादी भगवान विष्णूला अर्पण करावेत. तसेच या दिवशी श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि श्रीहरिस्तुती यांचे पठण केले पाहिजे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. परिवर्तिनी एकादशी व्रतकथा. युधिष्ठिर म्हणू लागले, हे भगवान, भाद्रपद शुक्ल एकादशीचे नाव काय आहे? त्याची पद्धत आणि महिमा सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुला सर्व पापांचा नाश करणारी उत्तम वामन एकादशीचा महिमा सांगतो. तू ते लक्षपूर्वक ऐक. या पद्मपरिवर्तिनी एकादशीला जयंती एकादशी असेही म्हणतात. त्याचा यज्ञ केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. या एकादशीला जो मनुष्य माझी पूजा करतो तो तिन्ही लोकांमध्ये पूजनीय होतो. म्हणून ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी हे व्रत अवश्य पाळावे. जे श्रीकृष्णाची कमळाने पूजा करतात ते निश्चितच भगवंतांच्या जवळ जातात. जो भाद्रपद शुक्ल एकादशीचे व्रत आणि उपवास करतो, ब्रह्मा आणि विष्णूंसह तिन्ही लोकांची पूजा करतो. म्हणून हरिवासर म्हणजेच एकादशीचे व्रत अवश्य पाळावे. या दिवशी भगवान श्रीहरी वळसा घेतात, म्हणून या एकादशीला परिवर्तिनी एकादशी असे म्हणतात.